माझं नाव देवराज आहे आणि आम्ही ऑक्सिडाईजचा धंदा लावला आहे. आता गणपती गेली, आता ऑक्सिडाईजचे आले, सगळे बाय लोक येतात आता ऑक्सिडाईज घ्यायला नवरात्रीसाठी.
अ, कशा पद्धतीचे दागिने आहेत आपल्याकडे आणि ते दर काय आहे ते साधारण?
ऑक्सो ऑक्सोडाईजचे आहे आमच्याकडे, एअरिंग पण आहे, तीस रुपये पर्यंत स्टार्टिंग आहे आमचं, दोनशे अडीचशेपर्यंत पण आहे कानातला. आणि आमच्याकडे कमर बेल्ट आहे, शंभर रुपये इष्ट आहे, पन्नास रुपये का गळ्यातला आहे, शंभर रुपये आहे. आणि ब्रेसलेट पण आहे, कडे पण आहेत आमच्याकडे, सगळे आहेत असे.
अ, तुमच्याकडे इयरिंगची किंमत किती ते किती पासून सुरू होते आणि कमरपट्ट्याची किंमत किती ते किती पासून सुरू होते?
कमरपट्ट्या आहे आमच्याकडे शंभर रुपये स्टार्टिंग आहे, शंभरच्या नंतर आहे तर ते दोनशे अडीचशे साडेचारशे पर्यंत पण आहे असे
आणि
काही असे युनिक किंवा काही असे वेगळे पण असतील दागिने आत्ता काही नवीन आपल्याकडे आले आहेत का येणाऱ्या?
आहे. भरपूर भरपूर डिझाईन आहे आमच्याकडे. बेल्ट वगैरे पण आलेले नाही नवीन नवीन, कमर बेल्ट आहेत, गळ्यातला आहे, ब्रेसलेट वगैरे पण नवीन आलेत, कडेत नवीन पण आलेत. दरवर्षी नवीन येतात, काहीतरी नवीन आलं तेव्हाच बायको घेतात ते.
आणि नवरात्र शेवटचे दहा दिवस राहिले तर लोकांचा प्र- नेमका प्रतिसाद कसा आहे?
आहे चांगलं आहे आता, चांगलं आहे.
कुठल्या गोष्टीकडे लोकांची जास्त ओढ जाते या सर्व?
नाही सगळं आहे तर ब्रेसलेट नेकलेस सगळे चालतात, जेवढे लावलेलं बघा तुमच्या समोरच आहे, ते गळ्यातला आहे, नकल्या हाताचा ब्रेसलेट वगैरे सगळे नवीन नवीन डिझाईन आहेत, भरपूर आहे, गिराक घेतात ते. आणि असं पण सांगतात ते काय नवीन आलं ते पण सांगा.
मला तुमच्याकडे काय काय विकायला आहे? म्हणजे नेकलेस आहेत, कानातले कमर
आमच्याकडे कानातलं आहे, पूर्ण सेटच येतात, पायापर्यंत आहे माझ्याकडे, कानातलं आणि डोक्याचं आहे, पायातलं आहे,
आणि पायाच्या जर पायाचे पैंजण असतील किंवा काय, त्याची किंमत किती आहे?
हा सगळे पैजन वगैरे आहे. पण आमच्याकडे पैजन आहे, पैजन आहे आमच्याकडे शंभर रुपये, पन्नास रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, एवढं सगळं आहे.
पैंजणची किंमत किती किती? आणि अजून अं, पा- अजून कुठले कुठले वेगळे नेकलेस आहेत?
आमचं नेकलेस आहे आमच्याकडे साडेचारशे, साडेपाचशे, साडेसहाशे, पन्नासशे स्टार्टिंग आहे नेकलेस, आणि पन्नासवरून साडेचारशे, पाचशे, सहाशे रुपयापर्यंत स्टार्टिंग आहे आमच्याकडे.
आणि केसा लावणाऱ्या बेडची किंमत किती ते किती पासून आहे?
केसाला पण कसे टिके आहेत, पन्नास रुपये स्टार्टिंग आहे. टिक हे बिंदी लावतात आपण, आणि नंतर दामणी वगैरे आहे तर शंभर रुपये, दीडशे रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये, भरपूर डिझाईन आहे. हे नेकलेस वगैरे पण आहे आमच्याकडे. हे नेकलेस वगैरे हे आहे, हे एअर कप वगैरे पण आहे. असं बघा ते एअर कप असतात ते, हे पण चांगलं चांगलं चालतात. तेव्हा अंगठ्या आमच्याकडे कसे व्हेरायटी बघा, ते अंगठ्या पण तुमचं चांगलं आहे आमच्याकडे. हे बघा, हे एवढं अंगठी व्हेरायटी आहे बघा, भरपूर व्हेरायटी आहे आमच्याकडे. अंगठीचं पण व्हेरायटी आहे, गळ्यातला वगैरे नेकलेस वगैरे आहेत. हे बघा असे नेकलेस आहे बघा, ते कसे कसे नेकलेस वगैरे पण आहेत, व्हेरायटी भरपूर आहे, चांगले चांगले पण डिझाईन आहे. आणि कडे वगैरे पण आहे आमच्याकडे. हे बघा कडे आहेत, असे कडे आहेत, ते हातामध्ये कोणी पण घालू शकता. हे लहान मोठं साईज असतात ते, हे हातामध्ये घातला असे पण असतात, दांडिया खेळायला चांगलं आहे. आणि कमर बेल्ट पण आहे आमच्याकडे असे, हे कमर बेल्ट पण आहे असे. हे भुलेश्वर मार्केटमध्ये सगळे भेटणार तुम्हाला असे. आणि कमर बेल्टचे आहे भरपूर डिझाईन आहे बघा, असे सगळे भरपूर डिझाईन आहे कमर बेल्टचा डिझाईन आहे, दीडशे, शंभर, दोनशे दुसरं नेकलेस पण नेकलेस पण आहे जरा.
Thank you.